Vaman Mhatre foundation पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश घरगुती सजावट स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण शेलार कुटुंब यांच्या इथे आलेलो आहोत. सुंदर आणि मोहक आपल्या गणरायाचं रूप आहे. द्वारकामाई शिर्डीचे जे आहे या ठिकाणी देखावा सादरीकरण आपल्याला दिसतो आहे. पर्यावरण पूरक आहे आणि संपूर्ण जो देखावा आहे या ठिकाणी हाताने बनवलेला आहे. जणू काही खरोखर जे आहे द्वारकामाईचं स्वरूप आपल्याला इथे या घरामध्ये आलेलं आता दिसत आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. अगदी जसं कौलारू घरं असतात तशाच पद्धतीचं छतचं स्वरूप देखील आपल्याला इथे दिसतंय. सेम टू सेम हुबेहूब जे आहे द्वारकामाई इथे आपल्याला सुंदर जे आहे सादरीकरण शेलार फॅमिली यांच्या अंतर्गत दिसत आहे. तर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत. आपण आता दादांशी बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
किती दिवस लागले साधारणतः हे करण्यासाठी सर्व?
ॲक्च्युली आम्ही 2 दिवसात केलं, पण कधी कधी छोटी तयारी जी असते ती आधीपासून आपण करतच असतो.
बरोबर.
त्यामुळे यंदाही नवीन काहीतरी करायचं असं आमचं पहिल्यापासूनच होतं आणि दरवर्षी आमच्याकडे काहीतरी एक वेगळी थीम असते. सो यावेळेस साईबाबांच्या आशीर्वादाने हे आम्हाला सुचलं, ते आम्ही प्रत्यक्ष साकारण्याचा प्रयत्न केला थोडा.
छान. म्हणजे असं काही ठरलेलं नव्हतं की आपल्याला कुठलं सादरीकरण करायचं आहे?
नाही, असं ठरलं नव्हतं काही. आम्हाला 2-3 गोष्टी असतात मनामध्ये, पण वेळ आणि जे काय असतं त्या हिशोबामध्ये मग आम्ही विचार केला की द्वारकामाईच बनवूया.
छान, मस्त. किती वर्षांपासून गणपती बाप्पा विराजमान होतात आपल्या घरी?
आमच्याकडे जवळपास एक 30 एक वर्ष झाले, जवळपास 30 वर्षापासून.
पारंपरिक आहे.
येस येस, पारंपरिक आहे.
तर आपण बहीण आहे त्यांच्याशी.
हा, या माझ्या बहिणी.
वा, कोणी केलं? खरं खरं सांगायचं, सगळ्यात जास्त कोणी मेहनत केली?
हो,
नाही, आम्ही दोघांनी मिळून केलं.
वा, छान.
दरवर्षी आहे ते आम्ही दोघंही मिळून करतो. आणि जसं दादा बोलले की लाईक आमच्याकडे दरवर्षी नवीन नवीन थीम्स असतात, तर त्या यावर्षी आम्ही ही जी साईबाबांची आहे.
बहीण भाऊ म्हटलं तर भांडण आले, बनवताना भांडणं पण झालेत का?
होतात होतात <laughs> होतात होतात, भांडण होतात, पण त्याच्यातूनच आउटपुट चांगलं असतं, चांगलंच असतं.
पण फायनल आउटपुट हेच असतं.
अरे वा, नाही नाही, नेक्स्ट टाइम आपल्याकडे यायला पाहिजे ठिकाण.
नक्कीच नक्कीच.
खूप छान, मस्त. तर हे कशाचं आहे बनवलेलं, आमच्या दर्शकांना ऐकायला आवडेल.
हे पेपर पासून, पेपर कप जे असतात ते त्याचा यूज केलेला आहे आम्ही.
हा, हे सगळं काही पर्यावरण पूरक आहे.
पर्यावरणपूरकच आहे सर्व काही, प्लास्टिकचं काही नाही त्यामध्ये.
आम्ही पूर्ण पेपर आणि कागद हे जे आहे त्याच्यापासूनच ज्या गोष्टी आहेत त्या बनवलेल्या.
लाकडी
इवन तो रंग जो पण लावलेला तो हा माती येते गेरूचा त्या त्या टाईप, जेणेकरून ते रिअल कवल असं वाटावं म्हणून, कौल वाटावेत म्हणून.
इव्हन माती आहे, माती आहे. हा, कौल वाटा.
आणि ती चिमणी पण रिअलच वाटते.
खूप सुंदर, मस्त. अगदी सेम टू सेम जे आहे तसंच तसं हुबेहूब वाटतंय. मूर्ती खूप सुंदर आहे गणरायाची. कुठून घेतलेली आहे आपण?
धन्यवाद. बदलापूरला वेस्टला जे राजेश कला केंद्र आहे तिकडनं आम्ही केलेलं आहे.
हो, राजेश कला केंद्र वेस्टला असते, आम्ही तिथूनच दरवर्षी घेतो.
हा हा, दरवर्षी तिथूनच घेतो.
हो हो हो.
तुम्ही देखील नक्कीच सांगा कसं वाटलं ते. दर्शनासाठी सुद्धा काही सदस्य आले, त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार, खूप सुंदर दिसत आहेत सर्वप्रथम.
Thank you.
खूप छान. कसं वाटलं तुम्हाला गणरायाचं दर्शन घेऊन? काय
खूप खूप सुंदर बनवले त्यांनी डेकोरेशन. म्हणजे माझ्या आत्याचाच मुलगा आहे, आम्ही आलो आहे तिथे दर्शनाला, पण खूप सुंदर केले आहे म्हणजे असं.
मस्त.
बोला, कसं वाटतंय?
खूप मस्त बनवलंय त्यांनी डेकोरेशन. असं वाटतं की आपण शिर्डीमध्ये आलोय. खूप मस्त केलं त्यांनी द्वारकामाईचं.
आणि त्या चिमण्या एकदम रिअल वाटतात, रिअल वाटतात, असं वाटतं त्या आपल्या खरोखरच वाटतायत. खूप मस्त केले डेकोरेशन आणि ते कौलं ते एकदम असं आता कुठे बघायला नाही मिळते, असं डेकोरेशन कोणी सहसा करत नाही. फर्स्ट टाइम मी पण आता ह्या आम्ही भरपूर आमचे दर्शन किती 25-27 झाले गणपतीचे, पण फर्स्ट टाइम असं बघितलं आम्ही डेकोरेशन, खूपच सुंदर.
मी पण त्यांना आल्या आल्या हेच विचारलं की चिमण्या आणि वरचं तुम्ही कसं बनवलं ते, तर खूप सुंदर, खरं तर खूप छान वाटलं. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. मॅडमशी बोलूया आपण. Hi ma'am.
हाय, डेकोरेशन खरंच खूप छान आहे. स्पेशली ते कौलांचं ते डेकोरेशन ना खरंच खूप छान वाटतंय बघून आणि ओव्हरऑल डेकोरेशन तर खूपच छान आहे.
दरवर्षी जे आहे विविध सुंदर सादरीकरण जे आहे शेलार कुटुंब यांच्या अंतर्गत केलं जातं आणि यंदाच्या वर्षीची जी आहे हे तुम्हाला कसं वाटले आहे द्वारकामाई शिर्डीची थीम, ते सुद्धा आम्हाला नक्कीच सांगत चला. तर तुमच्या प्रतिक्रिया अतिशय महत्वाच्या आहेत. बोला गणपती बाप्पा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. बोला. हा थांब, आई आहे या या या, तुम्ही महत्वाचा रोल आहे.
हो, बॅकग्राऊंड सगळं आई करते, खूप साऱ्या मदत करते.
मुलांनी खूप मदत केली. खूप वर्षापासून आम्ही साईबाबाला पण जाऊन आलेलो गेल्या वर्षी, तर मनात आला साईबाबाचंच करूया असं म्हणून ते झालं त्यांच्या कृपेने.
जास्त प्रवास करण्यापेक्षा साईबाबांचं शिर्डी इथे घेऊन आला. छान, मस्त.
2 in 1 Darshan.
हा.
मोदक वगैरे खाऊ घातले का गणपती बाप्पाला?
हो.
हो
यांच्यापैकी कोणी मोदक खाल्ले बहीण भावांमध्ये जास्त?
आता तुम्ही खा त्यांना म्हणते.
खूप छान, सगळेच मोदक खाताय खरं तर आज. तुम्ही देखील नक्कीच सांगा मला की तुम्हाला हे सादरीकरण कसं वाटलं आणि खूप भक्तिभावाने जे आहे या ठिकाणी प्रत्येक सादरीकरण केलं जातं. दादा, आपण वर्किंग आहात की कसं?
हो, मी वर्किंग आहे, जॉब करतो.
मग तरी वेळ मिळाला आपल्याला.
ऍक्च्युली मी ग्राफिक आर्टिस्टच आहे, त्यामुळे टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवता येईल याचा जास्त विचार करतो. म्हणजे रादर विकत गोष्टी आणण्यापेक्षा घरात असलेल्याच वस्तूंपासून आपण कसं करू शकतो. आणि मी तर बोलतो ह्याचा आदर्श सर्व कुटुंबांनी घ्यावा. ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांनी शिकवावं की एखादी गोष्ट जर का ही मला बाटली दिसते तर त्या बाटलीपासून मी काय करू शकतो हे त्याच्या डोक्यात तुम्ही रुजवणं गरजेचं आहे, तरच ती कला आणि ते मुलांमध्ये डेव्हलप होईल.
तुम्ही दरवर्षी असंच टाकाऊपासून टिकाऊ बनवता.
हो हो, आम्ही कुठलीही वस्तू शक्यतो फेकून देत नाही, त्याच्यापासून आम्ही विचार करतो की हे कसं यूज करता येईल. सो त्याचा खर्चही वाचतो, प्लस त्याच्यातून क्रिएटिव्हिटी निर्माण होते, ती एक वेगळी गोष्ट आहे.
नाही.
सो त्या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत.
अतिशय पर्यावरणपूरक जो आहे संदेश या ठिकाणी मिळाले, तर तुम्ही सुद्धा नक्कीच आदर्श घेतला पाहिजे. तर तुमच्या प्रतिक्रिया येऊ द्या आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.